सांगली लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आम्ही बदलणार नाही, tatya shendge हेच आमचे उमेदवार असतील. प्रकाश शेंडगे आणि tatya shendge यांची भेट झाल्यामुळे त्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे, मात्र ती केवळ अफवा आहे. मात्र जर tatya shendge यांनी स्वतः नकार दिल्यास उमेदवार बदलावा लागेल, असं सुतोवाच वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केलेलं आहे.
ते tatya shendge हे असणारे ऑफिशियली आम्ही डिक्लेअर केलेलं आहे. त्याच्यामुळे आज तागायत तेच उमेदवार आहेत. प्रकाश शेंडगे जे आहेत यांची आणि tatya shendge यांची असणारी मध्यंतरी भेट झाली होती, हे बरोबर आहे. आणि तिथून हे वावटळ उडलंय असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. आणि त्याच्यामुळे आमच्या दृष्टीने जे आम्ही हे म्हणतो पक्षाच्या वतीने आम्ही जे जाहीर केले tatya shendge हे आत्तापर्यंत कायम आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.